काकू.
काय रे?
काका कुठे गेलेत?
काका गेल्यात का आम्हाला? तुझं काय काम आहे काकांपशी?
काकाला चिठ्ठी द्यायची होती.
चिठ्ठी? आणि कुणी दिली चिठ्ठी?
माझ्या मावशीनी.
बघू दे इकडे काय आहे चिठ्ठी मध्ये. आणि तुझ्या मावशीची आणि ह्यांची कशी काय ओळख?
मला काय माहिती.
मला फोन करा, हा माझा नवीन नंबर आहे. हे का आता काय बाई चाभरा माणूस आहे. आता ह्यांच्याकडे बघते मी कसं काय आहे ती. पळ तू घरी. माणसाला लय नाद आहे, आता नादच पुरा करते. हॅलो, जेवला का हो? जेवला ना? अव मी ह्यासाठी फोन केला या, आपली शेजारी नाही बाई, तिची बहीण आली या बघा. हा हा, अगं तिने तुम्हाला तिचा नवीन नंबर दिला या. अशी कशी तुमची आणि तिची ओळख नाही? ओळख असल्याशिवाय नंबर दिलाय वय तिने. आता मला अजिबात खोटं बोलायचं नाही. हा, तुमच्या आज चांगलीच मी सोय लावते. तुम्ही आज संध्याकाळी घरी या आणि येताना पाटणीला तेल लावून या. तुमच्या का चांगलं बघते मी कसं काय येते. हा, हॅलो, ठेवला फोन. ह्या माणसाकडे बघते मी.
काकू,
काय रे, आलास का परत काहीतरी निरोप घेऊन?
ती चिठ्ठी द्या इकडं.
ती चिठ्ठी मी बळ पण परत देत नसते.
ती तुमच्या काकांसाठी नव्हती, त्या गण्या काकासाठी होती चिठ्ठी.
काय म्हणजे तुझ्या मावशीनी त्या गण्याला दिलती वय चिठ्ठी?
हा.
मग तू इथं कशाला आलास घेऊन?
मी तुमच्या काकाला काका म्हणतो ना, म्हणून मला वाटलं की तुमच्या काकाला द्यायची आहे.
अया, केवढा हा गैरसमज झाला या. काय चाबर पोरग आहे. अरे आमच्या दोघांमध्ये ठोकाठोकी झाल्यावरती चिठ्ठी परत घेऊन जाणार होतास का काय? तरी चिठ्ठी आणि पळ पाहिला इथला. काय ते बिचाऱ्या माझ्या बोळ्या बाबड्या नवऱ्याला उगाचच मी एवढे बोलले. आता मला फोन केला पाहिजे त्यांना.
मी फोन करून बोलणार काय पण त्यांना? आता जर त्यांना म्हणावं की तुमच्यासाठी ती चिठ्ठी नव्हती, तर मला लय शिव्या देत्याल. काहीतरी प्लॅन केलाच पाहिजे. हॅलो, जेवला का हो? हा हा हा, मग कशी जेवलाय, हा माहितीये मला. आव मी फोन ह्यासाठी केला या की जाऊ द्या मरू द्या, मी जी तुम्हाला बोलले ना ते विसरून जा. आणि तुम्ही पण काही चुक्या केलेल्या आहेत ना त्या मी विसरून जाते. बायकोचं कर्तव्य असतं हो. नवऱ्याने कितीही मोठी चुकी केली तरी बायकोचं कर्तव्य काय असतं की नवऱ्याला माफ करून टाकायचं. म्हणून मी तुम्हाला माफ करते. बरं, मला एकदा स्वारी म्हणा. काय होतंय बायकोला स्वारी म्हणलं म्हणून? म्हणा एकदा मला स्वारी. बरं, मी तुम्हाला माफ केलं या. मग आता माझा राग घालवण्यासाठी संध्याकाळी लवकर घरी या आणि मला हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जा, मग माझा राग जाईल. हॅलो हॅलो, ठेवला फोन? काय माणूस आहे.